आम्हाला सर्वांना सद्बुद्धी देणारे बाबाच आहेत. जाण्याचा सर्वांचा योग बाबांनीच आणला आणि एक चांगल्या प्रकारची यात्रा आपल्या परिसरातल्या जवळपास पावणे दोनशे भाविकांकडून परमपूज्य महेशगिरी बाबा सोबत होते. चांगल्या प्रकारची यात्रा आमच्या सर्वांची बाबांनी करून घेतली. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम बाबांच्या सानिध्यात आल्यानंतर आपल्याला मिळाले. मग ते गोसेवा असतील, अन्नदानाची सेवा असेल, आपल्या परिसरामध्ये कुठं अशा प्रकारचा कार्यक्रम होत नसे आणि बरेच लोक दान करायची इच्छा असून सुद्धा दान देण्यासारखी जागा निर्माण नव्हती म्हणून करू शकत नव्हते. हा रथ आपल्या परिसरामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आपले सर्वांचे लाडके आदरणीय संतोष शेटजी काबरा यांनी आपल्यासाठी आणला आणि बाबांच्या या कार्याचा आज एवढा मोठा हा जो गाजावाजा किंवा मोठ्या प्रमाणाचं जे स्वरूप आलेलं आहे याचं मूळ जर पाहिलं तर हे काबरा सेठ आहेत. काबरा सेठने हा कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये आणला आणि आपल्याला या सर्व कार्यक्रमाची, या सर्व गोष्टींची सेवा आपल्याकडून घडवून घ्यावी म्हणून बाबांनी आपल्याला स्वीकारलं, आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला संधी दिली आणि वेगवेगळे कार्यक्रम आपल्याकडून बाबा करून घेतात. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं बाबांचं ऋण व्यक्त करतो. इथून पुढे बाबांनी अशाच प्रकारची सेवा आमच्याकडून करून घ्यावी. ज्या ज्या ठिकाणी जिथं जिथं ज्या ज्या भाविकांची गरज पडेल अशा भाविकांना निश्चितच बाबा संधी देतील आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण सर्वजण बाबांच्या सानिध्यात उत्साहानं याल, इथून पुढं आणखी जास्तीच्या संख्येने याल ही आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. अधिक वेळ न घेता आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आश्रमाच्या वतीने माय मावल्यांचे, पुरुष मंडळीचे, बालगोपालांचे सर्वांचे आभार मानतो. ज्या महिला मंडळींची दोन वर्षापासून पोळ्याची सेवा खंडित झालेली आहे, बऱ्याच महिला मंडळी आम्हाला फोन करतात, आमच्या पोळ्या आमच्या पोळ्या. सर्व मावल्यांना आता यावर्षी काही नवीन कार्ड वगैरे देणार नाही. ज्यांच्या ज्या ज्या तारखेला ती सेवा माझ्याकडे असल्यामुळे मी सांगतो, ज्या ज्या तारखेला आपली सेवा होती त्या त्या तारखेला आपण पोळ्या आणून देण्याची कृपा करावी. आणि नवीन काही आता नवीन नावं यावर्षी घेतल्या जाणार नाही. ज्या महिला जुन्या आहेत त्यांनीच त्यांच्या तारखी पुढे कंटिन्यू करायच्या, ही आपण आपली सेवा कंटिन्यू चालू ठेवायची. जय जनार्दन.